नमस्कार, loksatta live आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून सुपरस्टार रजनीकांत आणि खिलाडी कुमार म्हणजेच अभिनेता Akshay Kumar यांच्या टू पॉईंट ओ अर्थात टू पॉईंट झिरो या चित्रपटाबद्दल बऱ्याच चर्चा रंगताना पाहायला मिळत आहेत. या चित्रपटाचा फर्स्ट लुक प्रदर्शित केल्यापासून सोशल मीडियावरही याच चित्रपटाची चर्चा आणि याबाबतच्या चर्चांना उधाण आलेले पाहायला मिळत आहे. या चित्रपटामध्ये अभिनेता Akshay Kumar एका वेगळ्याच आणि खलनायकी रूपामध्ये दिसणार आहे. खिलाडी कुमारने याआधीही त्याच्या चित्रपटांमध्ये खलनायकी भूमिका साकारल्या होत्या, पण या चित्रपटातील त्याची ही भूमिका काहीशी खास आहे. या भूमिकेसाठी अक्षय कुमारला तब्बल तीन ते चार तास तयारीसाठी वेळ लागत होता. एखाद्या नायिकेपेक्षाही जास्त वेळ अक्षयने या चित्रपटामध्ये तयार होण्यासाठी घेतला आहे. या चित्रपटामधील विलन खलनायकी भूमिका साकारण्यासाठी खिलाडी कुमारला त्याचा Makeup लावायला आणि Makeup उतरवायला तीन ते चार तासांचा कालावधी लागत होता. त्यामुळे आपल्या चित्रपट कारकिर्दीमध्ये कोणत्याही एका भूमिकेसाठी हा सर्वाधिक वेळ मेकअपसाठी खिलाडी कुमारने घेतल्याचे पाहायला मिळते आहे. दरम्यान टू पॉईंट ओ आणि बाहुबली या चित्रपटांमध्ये चांगलीच चुरस रंगणार असे वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावरही सध्या या दोन चित्रपटांमध्ये चांगलीच जुंपलेली पाहायला मिळते. बाहुबलीमधून अभिनेता प्रभास आणि टू पॉईंट ओ या चित्रपटातून सुपरस्टार रजनीकांत यांची प्रतिष्ठाही पणाला लागलेली पाहायला मिळणार आहे. दरम्यान याबाबतच्या अधिक बातम्या आणि अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.